फडणवीस साहेब आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाही. तुमच्या आयुष्यात राजकीय करिअरमध्ये तुम्हाला आल्याला हा सगळ्यात मोठा पश्चाताप असणार आहे. आणि जर तुम्ही आचारसंहिता लागायच्या आत फडणवीस साहेब मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी नाही केली, पुन्हा तोच शब्द वापरतो, माया नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं सुद्धा नाही. बैठक होणार आहे, बरीचशी दिशा बैठकीतच ठरणार आहे. पण आता यांची आचारसंहिता कधी लागते, यांचं काय काय आम्हाला बघून देणार आमचं ते आता शेवटी त्या प्रवाहाकडे यांना जर आम्हाला न्यायचंच असेल तर त्याला नाही विलाज आहे. पण मला एक आशा आहे, मी आज पहिल्यांदा हे शब्द बोलतो की फडणवीस साहेब आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत अशी आम्हाला मराठ्यांना आशा आहे. ते मराठ्यांशी दगाफटका करणार नाहीत, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील अशी आशा आहे आम्हाला. 100% फडणवीस साहेब सगळ्या मागण्यावरती अंमल करतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. असं त्याशिवाय आचारसंहिता लागणार नाही. त्याचं कारण असं, मी लोकसभेच्या आधीही सांगितलं होतं, सरकार निवडणुका घेणार नाही. मी लोकसभेच्या आधी सांगितलं होतं घेणार नाही. जर त्यांनी घेतल्या मराठा आरक्षणाला डावलून तर त्यांना तोंड लपवायला जागा राहणार नाही, हे दोन्ही सांगितलं. आयुष्यातला सगळ्यात मोठा त्यांना फटका असेल हे मी त्यावेळेस सांगितलं. त्यावेळेस त्यांनी गांभीर्याने घेतलं नसेल असं वाटतं, म्हणून जे व्हायचं ते झालेलं आहे. म्हणून आताही परत सांगितलं आपण त्यांना की निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर मराठ्यांच्या विषयाच्या अंमलबजावण्या फडणवीस साहेब करा. तुम्ही जर नाही केलं तुमच्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी चूक असणार आहे. आपण जेवढे काय गणितं जोडले मराठ्यांना बाजूला ठेवून निवडणुका लढवून जिंकायचे जे तुम्ही गणितं केले ते सगळेची सगळे फेल केले. तुमच्या आयुष्यात राजकीय करिअरमध्ये तुम्हाला आल्याला हा सगळ्यात मोठा पश्चाताप असणार आहे. याला महापश्चाताप म्हणलं तरी चालेल आपण. त्यामुळं फडणवीस साहेब यावेळेस मागचा आधार घेऊन पुढं आचारसंहिता लागू देणार नाहीत, त्या पुढं ढकलतील. नसता आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करतील 100% खात्री आहे. कारण आम्हाला त्या राजकारणात जायचं नाही. आणि हेच आव्हान मी भाजपमधल्या आमदारापासून ते गरीब मराठ्यांपर्यंत, भाजपमधले आमदार, मंत्री, खासदार मराठ्यांची आणि सामान्य मराठ्यांना हे आव्हान केलेलं आहे की तुम्ही नेत्यांना सांगा तुमच्या फडणवीस साहेबांना की ज्या मागण्या आहेत त्या मात्र द्या मराठ्यांच्या. उद्या माझ्यावरती कुणी नाराज व्हायचं नाही. उलट जातवान मराठ्यांनी जर फडणवीस साहेबांनी आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केली नाही तर त्यांच्या बाजूला उभाच नाही राहायचं, स्वतःच्या लेकराच्या बाजूने उभा राहायचं. जातवान मराठ्यांनी हे काम करायचं. आणि तुम्हाला तुमची जात आणि लेकरच मोठे करायचे तर भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांनी फडणवीस साहेबांना सांगायचे त्या मागण्याची अंमलबजावणी करा, बाकीचं मग आम्ही बघतो. हा, मग आम्ही राजकारण केलं आमच्या कानाला, पण नाही केलं तर माझा नाविलाज आहे. मी हे 3 दिवसापासून भाजपमधल्या मराठ्यांना सांगतो सगळ्या की तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा, मला त्या राजकारणाकडे जायचं नाही, त्यांनी नाही दिलं तर माझा नाविलाज आहे. मग आता ते समजून सांगतील, आहे वेळ आणखीन 7-8-10 दिवस आहेत वाटतं आणखीन आचारसंहितेला. म्हणून एक अशी आशा आहे की भाजपमधला श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सगळा मराठा फडणवीस साहेबांना सांगतील की मागण्याची अंमलबजावणी करा. म्हणून आम्हाला आशा आहे की फडणवीस साहेब आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करतील आणि जो देतो, जो समाजाचा फायदा करतो, समाज त्याला उघड्या डोळ्यानं बघत असतो. तिथं का डोळे झाकून समाज बघणारा आणि त्यातले त्यात मराठा तर अजिबात डोळे झाकून बघणारा नाही. मग तुमचे फायदे तुम्ही नाही केलं, माझा नाविलाज आहे फडणवीस साहेब. आणि माझी पुन्हा एकदा इच्छा आहे, मागं होती तशी, मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय तुम्ही निवडणुका घेऊ नये. तुम्ही जर घेतल्या आणि माझ्या समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर मला माझ्या समाजापेक्षा मोठं कुणी नाही आणि माझ्या समाजाला त्याच्या लेकरापेक्षा मोठं कुणी नाही. त्याचा लेकराचं हित हे समाजाचा हित आहे असा सगळ्या पक्षातला मराठा समजणारे. आणि जर तुम्ही आचारसंहिता लागायच्या आत फडणवीस साहेब मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली, पुन्हा तोच शब्द वापरतो, माया नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं सुद्धा नाही.